नमस्कार सर्वांना, माझा सप्रेम नमस्कार. मी डॉक्टर नारायण पंढरी सुरवसे. आपल्या सर्वांच्या प्रेमामुळं, विश्वासामुळं मी udgir आणि उदगीरच्या परिसरामध्ये वैद्यकीय सेवेसोबत एक सी बी एस ई शाळेची कमतरता udgir या परिसरात आढळत होती आणि त्या कमतरतेकडे लक्ष देऊन इसवी सन दोन हजार नऊमध्ये प्ले ग्रुप नर्सरीपासून ह्या शाळेची सुरुवात केली आणि त्या शाळेचं आज दहाव्या वर्गाची पहिली बॅच बाहेर पडलेली आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याशिवाय ही गोष्ट शक्य नव्हती आणि काही दिवसापासनं बऱ्याच अशा अफवा किंवा बरेच अशा गोष्टी ऐकण्यात येत आहेत की डॉक्टर सुरवसे हे पुण्याला निघून गेले आणि आता आनंदी पब्लिक स्कूल राहणार नाही किंवा आनंदी पब्लिक स्कूलचं काय होईल. सर्व पालकवृंद आणि माझ्या मित्रांना मी हे सांगू इच्छितो की udgir ही माझी कर्मभूमी आहे, ज्या कर्मभूमीमध्ये आम्ही शिकलो, मोठे झालो आणि त्याचं देणं परत देण्यासाठी आणि उदगीरकरांना आणि उदगीरमधील मुलं ही ह्या जगाच्या किंवा ग्लोबल कॉम्पिटिशनमध्ये कुठंच कमी पडू नयेत ह्या एका भावनेनं आनंदी पब पब्लिक स्कूलची निर्मिती झालेली आहे. मी ह्या जगामध्ये कुठं जरी असलो तरीही आनंदी पब्लिक स्कूल ही अशाच प्रकारे आपल्या प्रतिसादाने आणि आपल्या प्रेमाने एक एक टप्पा पुढे जाईल. येत्या पुढच्या दोन वर्षामध्ये अकरावी बारावी आणि त्यानुसार ज्या स्किल एज्युकेशनची आज गरज आहे, अकरावी बारावीसोबत स्किल एज्युकेशनची जिथं आज गरज आहे आपल्या येथील सर्व समाज बांधवांना, ते स्किल एज्युकेशनचं ट्रेनिंग सेंटर सुद्धा ह्या आनंदी पब्लिक स्कूलमध्ये थोड्या दिवसात सुरू होणार आहे. आणि मी आज पुण्यामध्ये जरी असलो तरी माझा एकच उद्देश आहे की आपले बरेच बांधव पुण्यात उदगीरहून पुण्याला गेले आणि पुण्याचे झाले, पण माझा एकच उद्देश आहे की पुणे टू udgir पेक्षा पुणे टू udgir आणि udgir टू पुणे कनेक्ट झाल्याशिवाय या मराठवाड्याचा विकास किंवा या udgir आणि laturची जी गरिबी दुष्काळी परिस्थिती दूर होणार नाही. खरोखर या मराठवाड्याला जर इस्रायल करायचं असेल, इस्रायलसारखी प्रगती करायची असेल एवढ्या कमी पाण्यामध्ये, तर जोपर्यंत आपण पुणे टू udgir हे जोडणार नाही ह्याचे, आणि त्या निमित्तानं माझे चार प्रोजेक्टवर मी काम करतोय. एक आनंदी पब्लिक स्कूलच्या माध्यमातून, दुसरं जी वैद्यकीय सेवा मी देतोय, थोड्या दिवसामध्ये तुम्हाला अशा लक्षात येईल की महाराष्ट्रामधलं एक अतिउच्च दर्जाचं वैद्यकीय सेवेमधलं हब udgir होण्यासाठी ज्या लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर आपण वर्क करतोय आणि त्याची सुरुवात तुम्हाला थोड्या दिवसात लवकर लक्षात येईल.
मी आताच बोललो की मराठवाड्याला आपल्याला इस्रायल करायचं आहे, त्यानिमित्तानं आपण शेतीचा एक प्रोजेक्ट करतोय, ऑर्गॅनिक फार्मिंग. पुणे येथील लोक आज दहा रुपयाची मेथीची पेंडी जर ती ऑर्गॅनिक पद्धतीनं तयार केलेली असेल, पिकवलेली असेल तर शंभर आणि दोनशे रुपयाला घ्यायला तयार आहेत. माझ्या सर्व बांधवांना येत्या मे महिन्यामध्ये पद्मश्री सुभाष पाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार शेतकऱ्यांचं udgir येथे आपण शिबिर घेऊन ह्या शेतकऱ्यांना ट्रेनिंग देऊ. त्यांनी जे काही पालेभाज्या पिकवतील त्या पालेभाज्या अगदी कोल्ड चेन मेंटेन करून पुणे इथपर्यंत पोहोचवणे आणि त्याचा योग्य तो मोबदला त्या माझ्या गरीब शेतकरी बांधवाच्या खिशात पडेल आणि त्यांची गरिबी दूर होईल, हा एक ऐतिहासिक म्हणा किंवा माऊली कृपेनं मला मिळालेला संकल्प आहे. तो आपल्या सर्वांच्या सहकार्यानं तो आप मला पूर्णत्वास न्यायचा आहे. तर परत एकदा उदगीरवासियांना इच्छु सांगू इच्छितो, मी उदगीरचाच आहे, उदगीरमध्येच राहीन आणि उदगीरचा संपूर्ण जो विकास अगदी टप्प्याटप्प्याचा विकास आहे आपल्या प्रत्येकाच्या शिक्षणाच्या माध्यमातून, कौशल्याच्या माध्यमातून, शेतीच्या माध्यमातून, अशा वेगवेगळ्या प्रयोगाच्या माध्यमातून जो करता येईल तो आपण करण्याचा प्रयत्न करतोय. मागच्या दोन महिन्यामध्ये मराठवाडा मित्रमंडळासोबत माझ्या दोन मीटिंग झालेल्या आहेत. मराठवाडा मित्रमंडळ येत्या पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये udgir तालुक्यातील दहा गावं अडॉप्ट करण्याच्या संकल्पनेमध्ये आहे आणि ते दहा गावं अडॉप्ट करून देण्यासाठीचा जो काही बेसलाईनचा मॅनपॉवर आहे, बेसलाईनच्या ज्या गोष्टी आहे, बेसलाईनची जी परिस्थिती आहे ती राजाबाई मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्ट आनंदी आणि आनंदी पब्लिक स्कूल येथील कर्मचारी वृंद आणि आपण सर्वजण मिळून ह्या विकास कार्यामध्ये पुढे जाऊ. परत एकदा आपल्या सर्वांच्या या प्रेम आणि विश्वास हेच माझ्या ह्या वाटचालीचं, माझ्या ह्या प्रगतीचं किंवा माझ्या ह्या संकल्पनेचं गमक आहे, एवढंच मी सांगेन. धन्यवाद. खूप मोठं झालं का?